धुरंदर चित्रपटात ज्या ठिकाणी शूटिंग झाली होती तो मोठेगाव मानकोली खाडी उड्डाणपूल पुन्हा चर्चेत आलाय. चारचाकी गाड्यांची शर्यत लावल्याप्रकरणी विष्णुनगर पोलिसांनी मोठी कारवाई करत चार चालकांविरोधात दंडात्मक कारवाई केली आहे. भाजपचे नगरसेवक दीपेश म्हात्रे यांनी कार रेसिंगचा व्हिडिओ शेअर करत पोलीस आयुक्तांकडे कारवाईची मागणी केली होती. ही बातमी NavaRashtraवर दाखवण्यात आली. Dombivli ते ठाणे जोडणारा मोठागाव माणकोली खाडी पूल कोट्यावधी रुपये खर्चून उभारण्यात आला. मात्र या पुलावर काही तरुण जीवघेणे कार शर्यती करत त्याचे व्हिडिओ तयार करत असल्याचं समोर आलंय. संबंधित व्हिडिओ पोलिसांना पाठवत नगरसेवक दीपेश म्हात्रे यांनी कारवाईची मागणी केली होती. या प्रकरणी भिवंडीतील नारपोली पोलीस आणि डोंबिवलीतील विष्णुनगर पोलिसांनी संयुक्त तपास सुरू केला. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली व्हिडिओच्या आधारे गाड्यांचे क्रमांक शोधण्यात आले. त्यानुसार कार चालकांना पोलिसांनी शोधून काढले. यामध्ये थार जीप चालक पियुष म्हात्रे, हुंडाई वेर्ना चालक वेदांत सावंत, स्कॉर्पिओ चालक प्रदीप ढाकणे तसेच व्हिडिओ तयार करणारा विशाल विश्वकर्मा यांच्यावर कारवाई करण्यात आली. तपासात असंही समोर आलंय की इंस्टाग्रामच्या माध्यमातून काही तरुणांची ओळख झाली. त्यानंतर त्यांनी एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला. 26 जानेवारीला या ग्रुपवरून कार रेसिंगचे आमंत्रण देण्यात आले. त्यानुसार सर्वच जण पुलावर जमा झाले आणि शर्यत लावली. जीवघेण्या रेसिंगमध्ये मोठा अपघात होण्याचीही शक्यता होती. ही रेसिंग अनेक दिवसांपासून सुरू असल्याची माहितीही पुढे आली आहे. पोलिसांकडून अन्य संबंधित चालकांचा शोध सुरू आहे.
दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी मोठागाव मानकोली या ओव्हरब्रिजवर जे काही बेदरकारपणे जे काही रेसिंग करत होते वाहनचालक, त्यांच्यावर आम्ही VishnunagarPolice स्टेशन आणि शहर वाहतूक शाखा Dombivli यांच्या संयुक्त कामगिरीत 4 मोटर वाहन चालकांवर कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करून त्यांना यापुढे असं कृत्य करू नये अशी समज देण्यात आलेली आहे.